असा माळावरचा संध्याकाळी चालूक मस्त वाटतं, खूप भारी वाटतं.
हवा पण छान लागते.
आज नवीन मेंबर आले आहेत ते म्हणजे हे बघा.
गाडी काढी होते. मला भूक लागली हा.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
अरे भूक लागली, मॅगी खाऊया चल.
तर आता आम्ही चाललो माळावर एक काम करू. आणि छोटू बघा, चल चल. आणि आई सुद्धा येते.
पाटणा आपल्या चिल्लर पार्टी.
मॅच खेळणाऱ्यांचं स्टंप क्षितिजाने मागून येते. तोपर्यंत जाऊया आपण हळूहळू ना छोटू, तोपर्यंत आपण जाऊया हळूहळू चलत चलत. ए स्टंट मारू नको रे बाबा. करवंद लागली का का बघूया काहीतरी मस्तपैकी. हे बघ चिल्ड्रन पार्टी, चिल्ड्रन पार्टी गेली. इकडे दोन्ही बाजू काजूचे बाग आहेत लोकांचे. करवंद लागली आहेत पण हिरवी आहेत. हे बघा हिरवी करवंद आहेत, अजून पिकली नाहीत. काय काय हायस ना तू खरंच.
चल ओमकार चल.
हे बघा तुमचे भाऊजी.
चला चला.
वा वा
हा, काय या गाडी चालवतात का विमान चालवतात?
बघ ना. आणि आम्ही दोघं चलत चालला, मी आणि आई, आणि हे लोक गेले गाडीने उंडरत. काय वाटतंय का? मी तोपर्यंत पेप्सी खाते.
लात पण नाही. पण इंग्लिश
तर आता आम्ही चालला काजीमध्ये.
काय काय ते तुझं काजू
अजून
असं माळावरचा संध्याकाळी चालूक मस्त वाटतं, खूप भारी वाटतं.
हवा पण छान लागते, मस्त. छोटल्या याचे सांगू नको, धिंद्रेपणा पडशील.
स्टॉप मम्मी स्टॉप, नुसती ओरडत राहते.
नुसत्या संपतच राहत्या टीव्हीचा हौशीचा.
<laughs>
ती बोल बोल बोलत राहते.
काय म्हणतात नाही नातवा तुझे.
आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलेलं की बाबांनी खोपीचं काम चालू आहे, म्हणजे बाबा खोप बनवत आहेत आणि आता ती हळूहळू रेडी होते. तर आपण बघूया की कशी खोप झाली आणि बाबा पण तिकडेच आहेत, तर आपण बघूया चला. नो ही बघा ती खोप एकदम प्रॉपर घरासारखी बनवली आहे. बाबांना अशी कामं करायला खूप आवडतं, म्हणजे अशी घर वगैरे.
ते छोटू सायकल.
हे बघा छान अशी खोप बनवली आहे.
बाबा कसं वाटता? बाबा म्हणतात छान वाटता. बाबांका अशी कामं खूप आवडतात. बाबा याच्यावर काय टाकणार? कवला? कवला नाही तर नळे टाकणार बाबा इकडे. कवला कमी होत, बघू आता काय टाकतात.
मी
आणि ज्या कामासाठी आम्ही इकडे आलेलो ते हे जे हे ते काम म्हणजे जुन्या ज्या काजू असतात, ज्यांना फळ नाही लागत, काजू नाही लागत.
ए वरती करना, वरती करना.
काय वरती करू?
ए पैसे टाका ना.
ओके, हे दाखवायचे. हो हो हो.
बघा.
तर ज्या कामासाठी आम्ही आलेलो ते हेच काम आहे. म्हणजे ही काजू जी काजू तोडलेली लाकडं आहेत ती आम्हाला बाहेर टाकायची आहेत, काजूच्या बागेच्या बाहेर. आणि आमच्यासोबत आज नवीन मेंबर आले आहेत, ते म्हणजे हे बघा. हाय, तुम्हाला ओळखतच असाल, खूप व्हिडिओमध्ये दिसतोय कार्तिक. आणि हा आमचा गंधर्व. गंधर्व हाय कर. चलो. और ही मालकीन बाई है हमारी. ही मालकीन बाई जी आम्हाला ऑर्डर सोडत असते. मुंबईवरून खास आम्ही ह्याच कामासाठी येतो.
पण काम काय होत नाही.
हा बघा बघा, आता मी तुमका दाखवतोय तरी पण. हा गरम होता मोबाईल. चला तर मी पण थोडंसं काम करतोय.
ए ए ए बघ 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 बघ.
तर चला मित्रांनो, आता मी पण थोडंसं काम करते आणि भेटूया पुढे.
चल चल.
मी ओमकार लावून चिल्लेलो. गाडीची बाहेर घातली गाडी, अजून पण गाडीची बाहेर घातली, अजून नाही घातली. आणि हिलो आणि गाडी गाडी उतरते नेलं धावत
ओके, तुका फसवत होतो मग?
नाही.
अरे हे ना फसवलं ना छोटून.
हो नाही.
मग हसून ये, हसून ये बघ बाबू, हसून ये.
शीतल
हो हसून वाटा.
शीतल जमलंस?
थोडीशी दमली, थोडीशी मजा.
थोडीशी मजा जिंकली, थोडीशी मजा जिंकली. ए
शूट करतोय, जा नको ओरडू.
हा मी घेते, मी शूट घेते. तू बघ. हो का?
चला मी ठेवते आता. चला.
आमच्या गायाल्या. Happy birthday to you. Photo काढ दाबया दाबा.
<laughs>
पडला.
पडला ताना पडला
पडला.
लाकडा.
काय?
हे शीतल, झालं काय काम? जाऊया.
हो, आता काम झालंय, आता जाऊया. आपले लाकडं टाकून झाली आहेत आजच्या पुरती, आता जाऊया. दीप, हे तुला कसं वाटतं?
एक नंबर बनवला बाबांनी, एक नंबर, एक नंबर.
हा
म्हणजे मस्तच बनवलं बाबांनी, कोणाची मदत न घेता स्वतःच. म्हणजे याच्यासाठी नॉर्मली 2-3 माणसं लागतात. एवढं सगळं वरती चढवायचं, वाशे चढवायचे, वाशे ठोकायचे, टिपी लावायचे. म्हणजे हे पण बाबांनी स्वतःहून बनवलं. म्हणजे ऐकूनच मला कसं म्हणजे हे वाटलं, म्हणजे कसं काय बनवू शकतो बट बाबा.
भारी.
मुंबईला एवढी माणसं असतात, तो एवढं मोठं काम बनवायला बेटवाचा बाबांनी स्वतःहून बनवलं ह्या
आणि हा खांब बनवलाय बाबांनी आणि क्षितिजाने ह्याच्यात मदत केली आहे.
वाशामध्ये. मस्तच केलं आहे.
चला आता जाऊया. बाबू थांब,
चालू ठेव, चालू. ओके, चलो जाऊया. चला गया.
हा लावूया. चला बाबू, कसा बोलायचा होता, बोल बोल, काय सांग.
माका भूक लागली, मॅगी.
हात काढ, हात काढ, हात काढ, बोल बोल बोल, फक्त हात न लावता बोल बोल.
जाऊया मला, जाऊया, मला भूक लागली आहे मॅगी खायला.
भूक लागली आहे, मॅगी खाऊया.
काय करूया?
चला, भूक लागली आहे.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
अरे भूक लागली, मॅगी खाऊया, चल.
शीतल
कधी घरा आता जाऊया घराकडे.
हा.
चल, तो बघ त्याला पण भूक लागली आहे.
बाबू तू मॅगी खाणार? हा, हातपाय धुवून.
हा.
तू
मी पण खाणार.
चला
चला.
चला.
चला आपण आता घरी जाऊया.
शीतल काय बनवते?
बाबांना टावर पाहिजे.
काय बनवतेस?
मॅगी सगळ्या मुलांसाठी मॅगी.
हा ते मगाशी बोललेलीस ते.
येस, छोट छोट बोलेल ना.
बाबा बघा इथे बसले ते बघा. ए बाबू, मॅगी कशी आहे?
ए पुढे ह्या दे मॅगी राहू दे, मी माईक दे.
मस्त मस्त
हा मस्त.
ए माईक दे, माईक दे का बोल काहीतरी पुन्हा विचार.
हा ए कशी आ?
तुला बोलली दे दे दे.
मस्त
ए
एकदम भारी.
इकडे.
थांब, तू गेलो
हा ए शीतल, मला
मसाला
तिला विचार, त्याला विचार, बाबूला विचार कशी आहे. बोल.
बाबू पुन्हा सांग, मॅगी कशी झाली?
मस्त आहे.
मस्त आहे, आवडली तुला?
छोटूला, छोटू विचार.
हे बघा आहे तर तसेच व्हिडिओ बघता.
आहे तू असते, तू
आहे बघा, स्वतःचीच व्हिडिओ बघून स्वतः ओळखत नाही हा. हे बघा.
आता काय करतो?
आता झाकून ठेवतोय आणि सगळी काय उतरायचा.
हा, ठीक. जेवताना बोलवते का जेव? जेव बोलवते का?
जेव.
तर आता.